श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष अमावस्या बारा राशीनुसार अमावस्येचे परिणाम, उपाय व तोडगे. अमावस्येला खूप महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला वेगळे महत्त्व आहे. या दिवशी गंगा स्नान करणे आणि दान करणे शुभ मानले जाते. तसेच पितरांचा आशीर्वाद मिळतो. यंदा मार्गशीर्ष अमावस्या तीस नोव्हेंबरला येणार आहे. या दिवशी काय करावे आणि याचे महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया. मार्गशीर्ष अमावस्येची तारीख यंदा मार्गशीर्ष अमावस्या तीस नोव्हेंबरला साजरी केली जाणार आहे. या दिवशी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिट वर सुरू होणार आणि दुसऱ्या दिवशी एक डिसेंबरला दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांवर संपेल. शनिवारी ही अमावस्या येत असल्याने याला शनी अमावस्या म्हणतात. गंगा स्नान आणि दानाचे शुभ मुहूर्त. पंचांगानुसार मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पाच वाजून आठ मिनिटांपासून सहा वाजून दोन मिनिटांपर्यंत असणार आहे. तसेच अभिजित मुहूर्त अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटपासून दुपारी बारा वाजून ती एकतीस मिनिटांपर्यंत असेल. मार्गशीर्ष अमावस्येचे महत्त्व. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्येला खास महत्त्व आहे. या दिवशी गंगा नदीत किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान केल्याने तसेच पितरांना नैवेद्य दाखविल्याने, दान केल्याने आयुष्यातील समस्या आणि संकटे दूर होतात. तसेच देवांचा आणि पितरांचा आशीर्वाद कायम राहतो. तसेच घरात कायम सुख समृद्धी कायम राहते. अमावस्येच्या दिवशी कालसर्पदोष, शनिदोष, घरातील दोष दूर करणे, दानधर्म इत्यादींसाठी खास मानला जातो. त्याला खास महत्त्व आहे. धार्मिक श्रद्धेनुसार ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करणे शुभ मानले जाते. सूर्यदेवाची पूजा. या दिवशी सकाळी स्नान करून तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात लाल चंदन, गहू, अक्षदा आणि लाल फुले मिसळून सूर्यदेवाला अर्घ द्यावे. बारा राशीनुसार अमावस्येचे परिणाम, उपाय व तोडगे. एक. मेष रास. आर्थिक स्थिती सुधारेल. आपल्या आरोग्याची काळजी घ्या. उपाय. मेष राशीच्या लोकांनी अमावस्येला तांबे, गहू, शेंगदाणे आणि गूळ दान करावे. असे मानले जाते की असे केल्याने तुम्हाला तुमच्या पूर्वजांसह सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. दोन. वृषभ रास.
तुमचे कौटुंबिक आणि सामाजिक संबंध दृढ होतील. उपाय. आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी वृषभ राशीच्या लोकांनी तांदूळ किंवा दूध दान करावे आणि शक्य असल्यास चांदी, साखर याचे दान करावे. तीन. मिथुन रास. या राशीला नोकरीत अडचणी येऊ शकतात. उपाय. अमावस्येला मिथुन राशीच्या लोकांनी या दिवशी गाईला चारा खाऊ घालावा, हनुमानजींना तुळशीची माळ अर्पण करावी आणि गरिबांना बुंदीचे लाडू वाटावेत. या उपायाने नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. चार. कर्क रास. आर्थिक स्थिती सुधारेल, पण खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. उपाय. कर्क राशीच्या लोकांसाठी मार्गशीर्ष अमावस्येला दूध, तूप, शंख, मोती आणि कापूर दान करा. यामुळे वैवाहिक जीवनात आनंद मिळेल. पाच. सिंहरास. सहकाऱ्यांसोबत काम केल्याने नशीब मिळेल. उपाय. सिंह राशीच्या लोकांनी विशेषतः अमावस्येच्या दिवशी मध, लाल वस्त्र, रताळे, गूळ आणि कडधान्याचे दान करावे. या उपायाने सात पिढ्यांना समृद्धी प्राप्त होते. कन्या रास. नात्यात स्नेह आणि सहकार्य वाढण्याची वेळ आहे. उपाय. कन्या राशीच्या लोकांनी अमावस्येला हिरव्या भाज्या, गरजूंना हिरवे कपडे आणि पक्ष्यांना बाजरी खायला द्यावी. यामुळे पूर्वज प्रसन्न होतील. सात. तूळ रास. आर्थिक लाभ होईल. प्रेम जीवनात सुखद बदल होण्याची चिन्हे आहेत. उपाय. तूळ राशीच्या लोकांनी अमावस्येला असहाय्य लोकांना तांदूळ किंवा तुपाची खीर दान करावी. यामुळे प्रगतीचा मार्ग सुकर होतो. आठ. वृश्चिक रास. कुटुंबात समृद्धी आणि शांततेचे वातावरण असेल. उपाय. वृश्चिक राशीच्या लोकांनी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी गरिबांना ब्लँकेट आणि उबदार कपडे दान करा. नऊ. धनुरास. आर्थिक स्थिती सुधारू शकते. आपल्या दैनंदिन जीवनात शारीरिक व्यायामाचा समावेश करा. उपाय. धनुराशीच्या लोकांनी अमावस्येला दुधात केसर मिसळून ते निराधार लोकांना वाटावे. असे केल्याने त्यांचे आरोग्य तर सुधारेलच, पण आयुष्यात वाढेल आणि तुम्हाला पुण्य प्राप्त होईल. मकर रास.
तुम्हाला मित्र आणि कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. उपाय. मकर राशीच्या लोकांनी या दिवशी अनाथ आणि अपंग लोकांना त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अन्न आणि वस्त्र दान करावे. अकरा. कुंभरास. करिअरमध्ये यश आणि सन्मान मिळण्याची शक्यता आहे. उपाय. कुंभ राशीच्या लोकांनी देखील या दिवशी अनाथ आणि अपंग लोकांना त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अन्न आणि वस्त्र दान करावे. बारा. मीनरास. कौटुंबिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगा. लव्ह लाईफ आनंददायी राहील. उपाय. मीन राशीच्या लोकांनी अमावस्येला गरजूंना हरभरा डाळ, बेसन, केळी, गूळ आणि शेंगदाणे यापासून बनवलेली चिक्की इत्यादी दान करा. याने पितरांची तृप्ती होते असे मानले जाते. पितृदोष उपाय. कुंडलीत पितृदोष असल्यामुळे जीवनात अनेक अडथळे येतात आणि शुभ कार्य करता येत नाही. पितृदेव अमावस्या तिथीचा स्वामी आहे, त्यामुळे या दिवशी दुपारनंतरची वेळ पितरांशी संबंधित धार्मिक कार्यासाठी उत्तम आहे. पितरांच्या शांतीसाठी धूप, ध्यान, श्राद्ध, तर्पण, पितृसूक्त, गीता पठण, गजेंद्र मोक्ष इत्यादींचे पठण करावे. पिंपळाची पूजा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्यानंतर तुपाचा दिवा लावावा आणि पिंपळाच्या पाच पानांवर पाच प्रकारची मिठाई ठेवावी आणि ओम सर्वेभ्य पितृ देवोभ्य नमः या मंत्राचा पंधरा ते वीस मिनिटे जप करावा. यामुळे पितरांचा आशीर्वादाने घरात नेहमी सुख समृद्धी राहते आणि आर्थिक प्रगती होते. शिवपूजा. उत्तम आरोग्यासाठी शिवलिंगावर अभिषेक करताना ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यानंतर दीर्घायुष्यासाठी या दिवशी श्रीमद भागवत गीता, विष्णू सहस्त्रनाम यांचे पठण करावे. शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्येचा दिवस खूप चांगला मानला जातो. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि शनी ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. अमावस्येच्या दिवशी शनी मंदिरात अवश्य जा आणि शनिदेवाच्या मूर्तीवर मोहरीचे तेल किंवा तिळाचे तेल अर्पण करा. यामुळे शनीच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळतो. मार्गशीर्ष महिना अत्यंत पुण्यपूर्ण आणि फलदायी असल्याचे सांगितले आहे. मार्गशीर्ष अमावस्येला शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनी स्तोत्रासह शनी स्तोत्राचे पठण करावे. दशरथ कृत. या दिवशी हनुमान मंदिरात गेल्याने शनिदेवाचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी गरिबांना काळे तीळ किंवा मोहरीचे तेल दान करा. या दिवशी चुकूनही मांसाहार किंवा मद्य सेवन करू नये. घराजवळ कुठेतरी शमीचे झाड असेल तर त्यावर पाणी, मोहरीचे तेल, काळे तीळ, गूळ इत्यादी अर्पण करून पूजा करावी. या दिवशी शनिदेवाची प्रतिमा, यंत्र किंवा मूर्तीसमोर शनी मंत्र किंवा चालिसाचा जप करावा. मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी संपूर्ण उडीद, लोखंड, तेल, तीळ, पुष्कराज रत्न आणि काळे वस्त्र दान करणे उत्तम. या दिवशी शुभ शनी यंत्र घरी आणून त्याची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. शनीची कृपा मिळवण्यासाठी या दिवशी सात मुखी रुद्राक्ष धारण करणे फायदेशीर आहे. भगवान शंकर हे शनिदेवाचे गुरु मानले जातात. त्यामुळे या दिवशी भगवान शंकराची पूजा करून शिवलिंगावर तीळ अर्पण करणाऱ्यांना शनिदेवाची कृपा प्राप्त होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.